च्या पाच तारखेपासून महाराष्ट्र राज्यातील सर्व शिक्षक समन्वय संघाचे शिक्षक आंदोलन करत आहेत आणि यापूर्वी त्यांचं आंदोलन होतं. चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला शासनाने जो आदेश काढलेला आहे त्या आदेशानुसार अनुदानाचे वितरण केलं गेलं पाहिजे. याकरता आम्ही सगळे आमदार आग्रही आहोत. मागच्या अधिवेशनात आपण पाहिलं, आम्ही सगळ्यांनी आंदोलन केलं होतं, या पायऱ्यांवरच आम्ही सगळे उभे होतो. शासनाने त्याची दखल घेऊन आम्हाला सांगितले की आपण निश्चितपणे त्यातून काहीतरी मार्ग काढू आणि तो मार्ग निघावा म्हणून मी स्वतः अगदी अधिवेशन संपलं, पाव आपलं उन्हाळी अधिवेशन अर्थसंकल्प, त्यानंतरसुद्धा पाठपुरावा करत होतो. पण त्यानंतर आम्हाला आम्ही ज्या ज्या वेळेला मंत्र्यांना भेटलो, माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री यांना भेटलो, त्यावेळेला त्यांनी आम्हाला आशेचं किरण म्हणून सांगितलं की येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये आपण याच्यावर काहीतरी मार्ग काढू आणि तशी अपेक्षा अजून आहे. उद्या पुरवण्या मागण्या वगैरे जाहीर होतील, त्यानंतर आम्हाला त्याच्यामध्ये आम्ही जी मागणीच केली होती मागच्या पंधरा दिवसापूर्वी शिक्षण मंत्री महोदय दादाजी भुसेसाहेब यांच्याकडे जेव्हा बैठक झाली होती तेव्हा त्यांनी स्वतः सांगितलं होतं की जी ई पी सी बैठक असते निधीची तरतूद करण्यासंदर्भात, त्याला आपली फाईल गेलेली आहे आणि ती फाईल गेलेली असल्यानंतर पुढे काय झालेलं आहे अजून आम्हाला कळलेलं नाही. ते निश्चितपणे उद्या आम्हाला कळेलच आणि त्यानुसार सगळे आमदार झालेलं असेल तर चांगलीच गोष्ट आहे, नसेल तर पुन्हा आम्ही सगळे शिक्षक आमदार आणि पदवीधर आमदार माननीय मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री आणि उपमुख्यमंत्री यांची भेट घेणार आहोत. नक्की काय अडचण आहे अनुदान देण्यासंदर्भात ते आम्हाला आता समजून घ्यायचं आहे. याच्यातून कुठल्या प्रतून मार्ग निघाला पाहिजे, कारण अनेक शिक्षक अनेक दिवसापासून मेटाकुटीला आले आहेत, त्यांना न्याय देण्यासाठी आमची भूमिका राहील आणि याकरता आता आम्ही आमदार तरी गप्प बसणार नाही.